नमस्कार मंडळी, Swami Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर मंडळी, होळीच्या रात्री इथे दोन स्वस्तिक व चारमुखी दिवा लावा. मनातील कसलीही इच्छा पूर्ण होते व आपल्या घरात लक्ष्मीचे कायम निवास राहते. तर मंडळी, स्वस्तिकला भारतीय संस्कृतीमध्ये खूप महत्त्व आहे. प्रत्येक शुभकार्याची सुरुवात स्वस्तिक काढून केली जाते. स्वस्तिक शुभ सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. ऋग्वेदामध्ये स्वस्तिकला देवतांचा उल्लेख केलेला आहे आणि मनोवांछित फलदाता असे सुद्धा म्हटले आहे. संपूर्ण जगाचे कल्याण करणारे आणि देवांना अमरत्व प्रदान करणारे मानण्यात आलेले आहे. अमरत्व प्रदान करणारे हे स्वस्तिक आहे. याच कारणामुळे घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी स्वस्तिकचा उपयोग केला जातो. स्वस्तिक चिन्हाला भाग्यवर्धक वस्तूमध्ये गिनले जाते. स्वस्तिक काढल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा घराबाहेर निघून जाते. घरामधील कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष दूर करण्यासाठी होळीच्या रात्री मुख्य प्रवेशद्वारावर हळदीने दोन स्वस्तिक काढायचे आहे. त्याची विधिवत पूजा करायची आहे, पुष्प अर्पण करायचे आहे व चारमुखी मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. यामुळे मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. दिवा कणकेचा बनवा किंवा पंती सुद्धा तुम्ही लावू शकता, पण घरामध्ये येताना उजव्या भागाला दिवा ठेवणे हे आवश्यक आहे. स्वस्तिक मुख्य प्रवेशद्वाराच्या भिंतीवर काढायचं आहे, जमिनीवर नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. व दिवा सुद्धा जमिनीवर न ठेवता तांदळाच्या राशीवर मांडायचा आहे. जर कणकेचा दिवा बनवत असाल तर दुसऱ्या दिवशी त्याचे विसर्जन करावे व तांदूळ पक्ष्यांना खायला घालावे. होळीच्या दिवशी रात्री अशा प्रकारे स्वस्तिक काढल्यामुळे कसल्याही प्रकारचा वास्तुदोष नष्ट होतो. त्याचबरोबर देवी लक्ष्मी सुद्धा प्रसन्न होते व आपल्या घरामध्ये कायमचा निवास करते. स्वस्तिकमधील चार रेषा दिशांचे प्रतीक आहे, म्हणून कोणत्याही प्रकारचे वास्तुदोष दूर करण्यासाठी आपण घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर स्वस्तिक बनवू शकता. याने आपले सर्व त्रास दूर होतील आणि चारही दिशांना शुद्ध करते. तर होळीच्या दिवशी अशा प्रकारे स्वस्तिक बनवल्यामुळे घरात आनंद आणि समृद्धी येते. त्याचबरोबर घराला वाईट नजरेपासून वाचवण्यासाठी अशा प्रकारे होळीच्या रात्री आपणास हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. यामुळे आपल्या घराला व आपल्या धनाला कोणाचीही नजर लागणार नाही. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.